नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. I C D S विभागाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांच्या सिरीजमधला हा आपला एकोणतीसवा व्हिडिओ आहे. पहिले तुम्ही जर व्हिडिओ पाहिले नसतील तर प्लेलिस्ट आमच्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, पाहून घ्या. आणि चला सुरुवात करूयात आपल्या प्रश्नांना. पाहूयात आपला पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर बद्दल अयोग्य विधान ओळखा. बारा ते चोवीस आठवड्यांच्या गर्भपात करायचा असेल तर दोन डॉक्टरांची सहमती आवश्यक आहे. ऑप्शन दुसरा आहे, एकाच नोंदणीकृत डॉक्टर गर्भपात करू शकतो. बारा आठवड्यापर्यंत गर्भपात करण्यास फक्त एक डॉक्टरची संमती लागते आणि अठरा वर्षाखालील महिलांना गर्भपात करण्यासाठी फक्त तिची सह सहमती लागते. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, जे की आहे अठरा वर्षाखालील महिलांना गर्भपात करण्यासाठी फक्त तिची सहमती लागते. वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर अनुसार कोणत्या परिस्थितीत गर्भपात करायचा करता येतो? तर ऑप्शन आहेत, स्त्रीच्या शारीरिक मानसिक आरोग्यासाठी धोका असल्यास, स्त्रीच्या मूल स्त्रीच्या मूल विकलांग निर्मितीस कारण असले तर, तिच्या जीवाला धोका असल्यास, बलात्कारामुळे गर्भपात झाल्यास. हे विधाने होते. आणि आता ऑप्शन आहेत अ आणि ब, अ आणि क, ब आणि ड, वरील सर्व. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरील सर्व. वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर कधी लागू झाला? ऑप्शन आहेत एप्रिल एकोणीसशे बहात्तर, ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर, मार्च एकोणीसशे बहात्तर, मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एक एप्रिल एकोणीसशे बहात्तर. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग म्हणजेच एन सी पी सी ची स्थापना केव्हा करण्यात आली? ऑप्शन आहेत सहा मार्च दोन हजार आठ, पाच मार्च दोन हजार सात, एकोणीस मार्च दोन हजार एक, एकोणीस मार्च दोन हजार. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पाच मार्च दोन हजार सात. हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट मध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आल्या आहेत? एकोणीसशे शहात्तर, एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार सहा. तर हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट मध्ये एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. ब्रिटिश राजवटीत संमत करण्यात आलेल्या आणि सारडा ऍक्ट किंवा शारदा कायदा म्हणून प्रसिद्ध असलेल्या कायद्यानुसार किती वर्षाखालील मुलींच्या विवाहास बंदी घालण्यात आली होती? ऑप्शन आहेत दहा, बारा, चौदा, पंधरा.
तर ऑप्शन क्रमांक बी, दोन हजार बारा वर्षाखालील मुलींना विवाहास बंदी घालण्यात आलेली होती. सारडा ॲक्ट म्हणून प्रसिद्ध असलेला बालविवाह प्रतिबंधक कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? एकोणीसशे पंचवीस, एकोणीसशे सत्तावीस, एकोणीसशे एकोणतीस, एकोणीसशे एकतीस. तर हा कायदा एकोणीसशे एकोणतीसमध्ये संमत करण्यात आला होता. सन एकोणीसशे एकोणतीसच्या बालविवाह प्रतिबंधक कायद्यात सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये केलेल्या दुरुस्तीनुसार विवाहासाठी मुलीचे व मुलाचे वय अनुक्रमे किती वर्ष पूर्ण असणे बंधनकारक आहे? तर ऑप्शन आहेत एकवीस व अठरा, पंचवीस व बावीस, एकवीस व एकोणीस, एकवीस व एकवीस. तर या कायद्यानुसार मुलाचे वय एकवीस व मुलीचे वय अठरा असणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. गर्भधारणापूर्व आणि प्रसवपूर्व निदान तंत्र अधिनियम कधीचा आहे? ऑप्शन आहेत एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार दोन. तर हा कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा आहे. स्त्री व पुरुष यांना समान कामासाठी समान वेतन देण्याचे मार्गदर्शक तत्व भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात उद्भूत करण्यात आलेले आहे? ऑप्शन आहेत अडोतीस, एकोणचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कलम एकोणचाळीस मध्ये हे त्याचे अचूक उत्तर आहे. कोणते राज्य सरकार वाचन संस्कृती उपक्रम राबविणार आहे? ऑप्शन आहेत केरळ, तमिळनाडू, महाराष्ट्र, गोवा. तर महाराष्ट्र हे त्याचे अचूक उत्तर आहे. महाराष्ट्र राज्य सरकार कोणत्या कालावधीत वाचन संस्कृती उपक्रम राबविला आहे? दोन ते चौदा जानेवारी, एक ते पंधरा जानेवारी, एक ते दहा जानेवारी, दोन ते पंधरा जानेवारी. तर एक ते पंधरा जानेवारी हे त्याचे अचूक उत्तर आहे. सी आर पी एफच्या महानिर्देशकपदी कोणाची निवड झाली आहे? ऑप्शन आहेत दीपक मिश्रा, विजय कुमार, अमोल पाटील, वितुल कुमार. तर ऑप्शन क्रमांक चार, वितुल कुमार हे त्याचे अचूक उत्तर आहे. Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीस मध्ये लक्ष्य सेनने कोणते पदक जिंकले आहे? ऑप्शन आहेत सुवर्ण, कांस्य, रौप्य, कोणतेही नाही. तर Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीस मध्ये लक्ष्य सेनने कांस्य पदक जिंकले आहे. World Audio Visual Entertainment Summit दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? Bharat, Russia, Ukraine, Singapore.
तर ऑप्शन क्रमांक एक भारत हे त्याचे अचूक उत्तर आहे. प्रो कबड्डी लीगचे दोन हजार अकराव्या सीझनचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? Dabang Delhi, Patna, Haryana Steelers, U Mumba. तर हरियाणा स्टीलर्स हे त्याचे अचूक उत्तर आहे. कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला I C C player of the year दोन हजार चोवीस साठी नामांकित करण्यात आले आहे? विराट कोहली, रोहित शर्मा, जसप्रीत बुमराह, ऋषभ पंत. तर जसप्रीत बुमराह हे त्याचे अचूक उत्तर आहे. National motorcycle drag racing championship दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? हेमंत मुद्दप्पा, विनायक पाटील, संदीप खरे, जयदीप माने. ऑप्शन क्रमांक एक हेमंत मुद्दप्पा हे त्याचे अचूक उत्तर आहे. Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीसचे आयोजक कोठे करण्यात आले होते? अमेरिका, चीन, फ्रान्स, थायलंड. तर किंग्स कप इंटरनॅशनल बॅडमिंटन दोन हजार चोवीसचे आयोजन दोन थायलंडमध्ये करण्यात आले होते. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली? पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा. ऑप्शन क्रमांक दोन कोल्हापूर हे त्याचे अचूक उत्तर आहे. खालीलपैकी कोणते उपकरण डायल अप कनेक्शनमध्ये ॲनालॉग सिग्नल एन्कोड आणि डिकोड करतात? ऑप्शन आहेत modem, N I C, router, वरीलपैकी काहीही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मॉडेम. हटविल्यानंतर विंडोजमध्ये फाईल कुठे हलवल्या जातात? Recycle bin, stems, system, my document. तर रिसायकल बिन हे त्याचे अचूक उत्तर आहे. स्लाइड शो तयार करण्यासाठी यापैकी कोणत्या एम एस ऑफिस उत्पादनांचा वापर केला जातो? M S Excel, M S प्रकाशक, M S Word, M S PowerPoint. तर मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटचा यूज केला जातो. यापैकी कोणता विषाणू सॉफ्टवेअर प्रोग्रामला संक्रमित करतो आणि प्रोग्राम उघडल्यावर आपोआप क्रियांची मालिका सुरू करतो? Trojan, stealth virus, adware, microvirus. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मायक्रोव्हायरस. एम I am चे पूर्ण रूप काय आहे? ऑप्शन आहेत model internet media email, media instant messaging extension, model instant messaging extension, multipurpose internet mail extension. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मल्टीपर्पज इंटरनेट मेल एक्सटेन्शन.
बिंग आयरन हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संगणकाचे वर्णन करण्यासाठी वापरला गेला? सुपर संगणक, मेनफ्रेम संगणक, हायब्रिड संगणक, वैयक्तिक संगणक. तर मेनफ्रेम संगणक हे त्याचे अचूक उत्तर आहे. लॅनचा फुल फॉर्म काय आहे? Land area network, local area network, local access network, local area netware. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लोकल एरिया नेटवर्क. इंटरनेटवरील माहिती ॲक्सेस करण्यासाठी कोणते ॲप्लिकेशन वापरले जाते? Operating system, web browser, Microsoft Word, system software. तर ऑप्शन क्रमांक दोन, वेब ब्राउझर हे त्याचे अचूक उत्तर आहे. रॅमचे सर्व प्रकार या नावाने देखील ओळखले जातात. फ्रीवेअर, मिडलवेअर, फर्मवेअर, शेअरवेअर. तर फर्मवेअर हे त्याचे अचूक उत्तर आहे. डिजिटल कॅमेरा कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? Input, output, software, storage. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, इनपुट. खालीलपैकी कोण लिस्ट ए क्रिकेटमध्ये दीडशतक करणारा सर्वात युवा फलंदाज ठरला आहे? अंकित बावणे, यश जाधव, यशस्वी जयस्वाल, आयुष म्हात्रे. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, आयुष म्हात्रे. कोणत्या राज्याच्या सरकारने पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ केला आहे? राजस्थान, उत्तर प्रदेश, नवी दिल्ली, उत्तराखंड. याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवी दिल्ली. डेव्हलपमेंट बँक ऑफ सिंगापूरच्या सीईओ पदी कोणाची निवड झाली आहे? अमित कुमार, रजत वर्मा, पंकज त्रिपाठी, राहुल अग्रवाल. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पंकज तिवारी. डॉक्टर मनमोहन सिंग हे कोणत्या काळात राज्यसभेचे विरोधी पक्षनेते होते? दोन हजार दोन ते दोन हजार चार, एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार आणि एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार चार. खालीलपैकी कुणी सुपोषित ग्रामपंचायत अभियानाचा शुभारंभ केला आहे? अनुराग ठाकूर, नरेंद्र मोदी, राजनाथ सिंग, जे पी नड्डा. तर नरेंद्र मोदी हे त्याचे अचूक उत्तर आहे. अमिताभ चॅटर्जी यांनी कोणत्या बँकेच्या एम डी किंवा सीईओ म्हणून निवड झाली आहे? R B I, I C I C I, P N B, Jammu आणि काश्मीर बँक. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, जम्मू आणि काश्मीर बँक.
अरुणीश चावला यांची कोणत्या मंत्रालयाच्या सचिवपदी निवड झाली आहे? महसूल, गृह, ग्रामीण विकास, कृषी. ऑप्शन क्रमांक एक महसूल हे त्याचे अचूक उत्तर आहे. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झाले. त्यांना कोणत्या वर्षी पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. तर त्यांना एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये सन्मानित करण्यात आले होते. मनेका जैन यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून निवड झाली आहे? Moldova, Norway, Kyrgyzstan, Pakistan. Option क्रमांक एक मॉल्डोवा हे त्याचे अचूक उत्तर आहे. वॉल स्ट्रीट जर्नलने कोणत्या राज्याचा go to global destination for two thousand twenty five यादीमध्ये समावेश केला आहे? राजस्थान, गोवा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मध्य प्रदेश. तर विद्यार्थ्यांनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांच्या अचूक उत्तरे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.